आज आम्ही इथं सेवा करत असताना तुम्ही आमच्या हाताखाली शिकला. तुम्हाला वेळोवेळी आम्ही गोड बोललो असेल, कधी कडू बोललो असेल, कधी छड्या दिल्या असतील, कधी काय कधी काय, तुम्हाला सगळं आठवते. माझ्याकडे जे विषय होते ते विषय गणित सोडून सगळे शिकवलेत मी. वेळ पडेल तसं काळकेर सर म्हणले विज्ञान शिकवा, विज्ञान शिकवायचं, इंग्रजी शिकवा, इंग्रजी. मी आठवीला इंग्रजी सुद्धा शिकवले, लक्षात ठेवा. म्हणजे जसं शिक्षक काय होतं, पूर्वीच्या काळी शिक्षक येत येतच नव्हते इथं खोरमध्ये. सुरुवातीला काय व्हायचं, दिवेकर सर, मी, काळकेर सर तिघच शिक्षक होतो. त्या काळामध्ये काय होतं की ह्या डोंगरामध्ये यायला सुद्धा रस्ता नव्हता, सगळं बाणगावरून चालतच यावं लागायचं. माझी पहिली एंट्री बाणगावरून चालत येतं, लक्षात ठेवा. आल्यानंतर इथं वातावरण पाहिलं तर सुरुवातीला नवीन शाळा, आठवीचे वर्ग, नववीचा वर्ग होता आणि अनेक शिक्षक यायचे, परिस्थिती पाहायचे आणि निघून जायचे. माझ्या काळामध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस शिक्षक या ठिकाणी पाहिलं, दोन दिवस शिकवले, महिनाभर शिकवलं, सहा महिने शिकवलं, निघून गेले. का? तर का इथं पगार मिळत नाही. दुसरी गोष्ट, इथं कोणती साधनाची सोयी नाही. आता पोपटनीने सांगितलं की आम्हाला जर घरी जायचं म्हटलं तर आम्हाला हे मंडळी सोडवा यायची सायकलवर, कुठं बेटकॉटी यायची, कुठं घाटापर्यंत यायची, मग तिथून आम्ही चालत जायचो. इतकी दयनीय अवस्था होती. आता ते वर्णन केल्यानंतर डोळ्यात पाणी येईल, इतकी वाईट अवस्था होती. विद्यार्थ्यांनो, मी आम्ही इथं ज्यावेळेस राहत होतो सुतारगेटामध्ये, आम्ही स्वतः हाताने स्वयंपाक करून खायचो. पगार आम्हाला नव्हता, चार वर्ष पगार नव्हता, शेपाशे होता पण तोही वेळेवर मिळत नव्हता. रणधीर सर असतील, काळकिरे सर असतील, आमचे आडवे सर असतील, पवार सर असतील, म्हणजे जुने शिक्षक आहेत, खूप आतोनात तुम्हाला म्हणजे आम्ही बऱ्याचशा गोष्टीवर मात करून हे शिकवलेलं आहे. एनिवन तुम्हाला सांगतो, आम्ही उपाशी तपास शिकवले तुम्हाला, आम्ही त्यावेळी तुम्हाला सांगितलं नाही. रणधीर सरांना माहिती आहे, रणधीर सर म्हणायचे आज स्वयंपाक नाही, काय करायचं, काहीच नाही आपल्याकडे. मग सुमतीलालच्या दुकान होते तिथं फुटाणे घ्यायचो, ते मूठभर खायचो आम्ही आणि वर्गावर शिकवायला जायचो. पण आम्ही कुणाला म्हणलो नाही. पण आम्हाला ह्या गावातल्या मंडळींनी, विद्यार्थ्यांनी डबे आणून द्यायचे की सर तुम्ही हा डबा तुम्हाला आम्ही देणार आहे, बरं आणा, ठीक आहे. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणल्यानंतर ह्या गावातलं कोणतंही आमंत्रण आम्ही चुकवलं नाही. मग लग्न असो, पूजा असो, जागरण गोंधळ असो, काही असो, आम्हाला पहिलं आमंत्रण असायचं. का? सर उपाशी राहतात तिथं, त्यांना काय जमत नाही, त्यांना पहिलं आमंत्रण. ओळखी विद्यार्थी असो नसो, आम्ही मग गाडं खोडात खडक असू द्या, डोंब्याची वाडी असू द्या, हरिबाची वाडी असू, पाटलाची वाडी, कुठेही आम्ही आमंत्रण वाजलं नाही वाजलं पहिलं आम्हाला आमंत्रण असायचं. रणधीर सर बरोबर, आम्ही बी जायचो.
एकदा तर रात्रीचं कुंभळच्या जात असताना जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता रात्री नऊच्या सव्वा नऊ साडे नऊला, आणि आम्ही सायकली चाललो होतो. आणि त्या उतारावरून जाताना रात्रीचा दगड दिसला नाही, मोठा मोठा दगड होता, ती लागला सायकलला, हाड सायकल एका बाजूला, मी एका बाजूला आणि आमची गँग पुढे, सगळं थोबाड सोडून येत होती. आता जायचं कसं, कपडे मळलेले सगळे, तरी सुद्धा तिथं एका घरी त्या जाधवचं घर कोपऱ्यावर तिथं गेलो, तिथं जर फ्रेश झालो, नंतर जेवण केलं, कसं आलो. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की मित्रांनो, गरिबीची जाणीव माणसाला पाहिजे. गरिबाची जाणीव जर असेल तर मनुष्य पाठीमागं बघून वळून पुढे चालतो. याचं का सांगतो, गेल्या दोन वर्षापूर्वी मी खोरवरनं बारामतीला चाललो होतो, रात्रीचे आठ वाजले होते. घाटातून येत असताना चार चार गाड्या लागल्या होत्या, मोठ्या फोर व्हीलर, आणि गप्पा एका टोळक्यामध्ये गप्पा चालायच्या, इकडं भांडणं चालायची, आणि सगळ्या ग्लासन बाटल्या अमकन तमकन हे मी स्वतः डोळ्याने पाहिलं. म्हणजे आपल्या खोरगावामध्ये जे विद्यार्थी आहेत अतिशय जवळजवळ नव्याण्णव टक्के विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीने सेटल झालेले आहेत. पण एक ते दोन टक्का विद्यार्थी आम्हाला वाईट वाटते अशा गोष्टीचं की ती व्यसनी झालेली आहे. काय काय व्यसनी होऊन प्रपंच त्यांचे बुडालेत, मरण पावलेत आमच्या डोळ्यासमोर. आणि आम्ही त्यांना सांगायचो, बाळांनो हे करू नका, हे चांगलं नाही रे, चांगलं नाही, लिमिट ठेवा काहीतरी. पण त्यांनी ऐकलं नाही, गेले ते. त्यांच्या घरच्यांना वाईट वाटलं. आम्ही सांगायचो नेहमी, म्हणजे आम्ही नुसतं शिकवायच्या बाबतीत नव्हतो, सगळ्या दृष्टिकोनातून तुमचं मूल्य, तुमचं प्रत्येकाचं मूल्य जे आहे, जे दहा मूल्य आहे त्या दहा मूल्य रुजवायचा आम्ही प्रयत्न करायचो. खूप तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला. आता कसं माणूस चुकीचा पुतळा असतो, आमच्याकडून काय चुकत असेल त्या गोष्टी अलग आहे. तर हा चालेल, आता हे पाठीमागून मला उरक उरका म्हणजे मला खूप बोलायचं होतं, पण आता काय थोडक्यात नाही नाही आता तीन वर्ष झालं मी रिटायर झालेलो आहे. मला एकच सांगणं आहे तुम्हाला बाळांनो, मी दरवर्षी वारीला जातो. वारीला दरवर्षी विद्यार्थी आपले सगळे प्रवीण महाराज आहेत, बाकीचे पाच सहा महाराज असतात, यांच्याबरोबर आम्ही अभंग किंवा टाळ वाजवत आम्ही देवाचं नाव सांगतो. एकवीस दिवस इतका सुख सोहळा मस्त असतो आणि त्यासारखा आनंद नाही लक्षात. मला एक तुम्हाला सांगायची एक विनंती करायची, तुम्ही सुद्धा या वारकरी संप्रदायामध्ये या. आपली खोरची दिंडी अतिशय चांगली झाली. मच्छिंदर तुला माहिती आहे, ते वाचतो आमच्या बरोबर, तर माळा बी घालती, सगळं सगळं होईल, सगळं होईल ते लक्षात ठेवा. ह्या ह्या जगामध्ये काही महत्वाचं नाही. तुमचा गाडी, बंगला, सगळं पैसा, अडका, सोनं नाणं सगळं खाली राहील, बरोबर. आपण काही घेऊन जात नाही.
पण तुम्ही एवढा आनंद घ्या, देवामध्ये तुम्ही सामील व्हाल तेवढं तुमचं कल्याण आहे, लक्षात ठेवा. एकवीस दिवस घरची आठवण होत नाही, खूप आनंद मिळतो, लक्षात ठेवा. आणि भरपूर शिकायला मिळतं. वारीमध्ये आयरे गैरे बरेचसे लोक तुम्हाला भेटतील, चांगली भेटतील, वाईट भेटतील. आणि मला एकच सांगायचं आहे की तुम्ही चांगलं तेवढं घ्या, वाईट सोडून द्या. दुसरा एक असा सल्ला द्यायचा आहे, आजची मुलं मोबाईलमध्ये इतकी गुंतलेली आहे की प्रमाणाच्या बाहेर, तर त्यांना मोबाईल पासून दूर ठेवा, तरच घराचं कल्याण नाही, तर खूप अवघड आहे, लक्षात ठेवा. मी शाळेत असतानाच आपला चॅनल युट्यूबला तयार केलेला आहे, सहा वर्ष झालं. आज सबस्क्राईब भरपूर झालेले आहेत, सबस्क्राईब काय अडचण नाही, लाईकची अडचण नाही, सगळं चालू आहे, काय अडचण नाही. मी व्हिडिओ बनवल्यामुळं आपल्या शाळेला उपक्रमशील शाळा म्हणून पुणे जिल्ह्यात पहिला क्रमांक आपला आला. तसं आपल्याला बक्षीस सुद्धा पुण्याला मिळालं. तर आता पाठीमागून उरका उरका चाललेलं आहे, मला काय म्हणायचंय सर, अहो अहो सर, मला सकाळी येता कालच सांगितलंय की सर तुम्ही एखादा अभंग म्हणा.
नाही नाही, तुम्ही जा. हा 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 ये.
सरांनी हातात जोडले, पवार सरांनी हातात जोडले.
कारण सर म्हणले, एक दोघं तिघं म्हणले सर तुम्ही आम्हाला अभंग शिकवायचा. म्हणलं कोणतरी मला मला ऐका सांगा असं. काय म्हणलं तुळसाबाई झाले वाळून काढ्या, पांडुरंगा मी पतंग तुम्ही एक धागा. परत काय बरेचसे अभंग मी तुम्हाला म्हणजे संगीत शिक्षणाची वय होती आपली, त्याच्यामध्ये तुम्हाला मी अभंग लिहायला सांगायचो किंवा राष्ट्रगीत, राष्ट्रभक्ती, हे हेच महाराज बघा गणेश आग्रह अभंग म्हणा. तर मी तोडका मोडका, माझा काय आता आवाज बसलाय, माझं वय आता साठ एकसष्ट बासष्ट झाले, पुरी पुरी पूर्वीसारखा आवाज माझा काही नाही, पण तरी सुद्धा एक पांडुरंगाचा अभंग तुम्हाला शिकवलं, पांडुरंगा मी पतंग तुम्ही एक धागा होता का शिकवलं होता, तोच म्हणून दाखवतो परत एकदा.
वाटत नाही सर पण.
आता ओळी आठवतात का नाही पण आठवण्याचा प्रयत्न करतो.
नाही, जेवढं आठवलं तेवढं आठवलं.
चार ओळी म्हणता, पांडुरंगा.